नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. अनुसूचित जाती जमातीतल्या उद्योजकांना पाठबळ पुरवणाऱ्या राष्ट्रीय अनुसूचित जाती जमाती केंद्राचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज लुधियाना इथे उद्घाटन केलं. पंतप्रधानांच्या रोजगार निर्मिती योजनेअंतर्गत हे केंद्र उभारण्यात आलं आहे. झिरो डिफेक्ट झिरो इफेक्ट योजनेचंही पंतप्रधानांनी उद्घाटन केलं. या योजनेमुळे पर्यावरणपूरक उत्पादनांच्या दर्जात सुधारणा होण्याबरोबरच या उत्पादनांच्या निर्मितीला चालनाही मिळणार आहे. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्राचे राष्ट्रीय पुरस्कार पंतप्रधानांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. 225 उद्योजकांना या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्र देशाच्या आर्थिक प्रगतीसाठी महत्त्वाचं आहे, असं पंतप्रधान म्हणाले. जागतिक मंदीतही भारत या अर्थव्यवस्थेला बळ देत आहे. जागतिक बाजारपेठ हे उद्दिष्ट आपण ठेवलं पाहिजे, असं पंतप्रधान म्हणाले. खादी फॉर फॅशन हा आजचा मंत्र असला पाहिजे, असंही त्यांनी सांगितलं. आर्थिकदृष्ट्या दुर्बल क्षेत्रातल्या महिलांना 150 चरख्यांचं वाटप पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज हिमाचल प्रदेशमधल्या 3 जलविद्युत निर्मिती प्रकल्पांचं लोकार्पण केलं. 1572 मेगावॅट क्षमतेच्या या प्रकल्पांमध्ये पर्वती जलविद्युत प्रकल्पाचा 520 मेगावॅटचा तिसरा टप्पा, रामपूरचा 412 मेगावॅटचा प्रकल्प आणि 800 मेगावॅटच्या कोल धरण ऊर्जा प्रकल्पाचा समावेश आहे. या विद्युत योजनेमुळे हिमाचलचं आर्थिक चित्र पालटू शकतं, असं पंतप्रधानांनी यानंतर जाहीर सभेत सांगितलं. देशभरात भारतीय सैनिकांच्या पराक्रमाची चर्चा होत आहे असं सांगून हिमाचलच्या प्रत्येक कुटुंबातला सदस्य सैन्यात दाखल होण्याची परंपराच आहे, त्यामुळे हिमाचल ही देवभूमीबरोबरच वीरभूमीही आहे, असं पंतप्रधान म्हणाले. वन रँक वन पेन्शन अर्थात समान श्रेणी समान निवृत्ती वेतन लागू करण्याचं सेवानिवृत्त सैनिकांना दिलेलं आश्वासन पूर्ण केल्याचंही त्यांनी सांगितलं. नवी दिल्लीत आजपासून वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटी परिषदेची 3 दिवसीय बैठक सुरू झाली. 3 दिवस चालणाऱ्या या महत्त्वाच्या बैठकीत वस्तू आणि सेवा कराचा दर निश्चित होण्याची शक्यता आहे. येत्या 1 एप्रिलपासून देशात वस्तू आणि सेवा कर लागू होणार आहे. त्या दृष्टीनं करण्यात येणाऱ्या तरतुदींविषयी या बैठकीत चर्चा होईल. यापूर्वी जीएसटी परिषदेच्या 2 बैठका झाल्या आहेत. या बैठकीत अर्थमंत्रालय महत्त्वाच्या मुद्द्यांवर सर्वसाधारण सहमती मिळण्यासाठी प्रयत्न करेल.
तीन तलाकचा मुद्दा समान नागरी कायद्याशी जोडता कामा नये असं सांगून या मुद्द्यावर सुरू असलेला विवाद निराधार असल्याचं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी म्हटलं आहे. ते आज कोची इथे एका कार्यक्रमात बोलत होते. केंद्र सरकार देशातील मुस्लिम महिलांसाठी न्याय सुनिश्चित करू इच्छित असल्याचं ते म्हणाले. सर्वोच्च न्यायालयाला या संदर्भात केंद्राचा दृष्टिकोन जाणून घ्यायचा होता असंही नायडू यांनी स्पष्ट केलं. या संदर्भात केंद्रीय विधी मंत्रालय आणि सर्वोच्च न्यायालयानं लोकांची मतं मागवली होती आणि चर्चा करण्यास सांगितलं होतं असं नायडू म्हणाले. स्थैर्य, प्रगती आणि विकासाला दहशतवाद हा मुख्य धोका आहे. शांतता आणि सुरक्षितता कायम राहण्यावरच जागतिक संपन्नता अवलंबून आहे असं परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी म्हटलं आहे. ब्रिक्स माध्यम मंचाचं उद्घाटन करताना त्या आज नवी दिल्लीत बोलत होत्या. नुकत्याच संपलेल्या ब्रिक्स शिखर परिषदेत दहशतवादावरच प्रामुख्यानं चर्चा झाली. दहशतवादाची झळ लागूनही त्याला खतपाणी घालणारे देश चांगला आणि वाईट असा दहशतवादात फरक करण्याची चूक करत आहेत. राष्ट्र पुरस्कृत आणि राष्ट्रांनी संरक्षण दिलेला दहशतवाद हेच जगापुढचं सध्याचं मोठं आव्हान असल्याचं त्यांनी सांगितलं. कोपर्डी सामूहिक बलात्कार हत्या प्रकरणी अहमदनगरच्या जिल्हा सत्र न्यायालयासमोर आज या प्रकरणातील तीनही आरोपींना हजर करण्यात आलं. या प्रकरणाची प्रत्यक्ष सुनावणी उद्यापासून सुरू होणार असल्याचं सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी सांगितलं. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी विरोधात 350 आरोपपत्र दाखल केली असून या खटल्यात 70 साक्षीदार तपासले जाणार आहेत. 13 जुलैला कोपर्डी इथं एका शाळकरी मुलीवर सामूहिक बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली होती. मुस्लिम समाजाच्या प्रगतीसाठी 5% आरक्षण द्यावं या प्रमुख मागणीसाठी राज्यात आज काही ठिकाणी मोर्चे काढण्यात आले. जमियते उलेमा संघटनेनं आज सोलापूरमधील जिल्हाधिकारी कार्यालयात निदर्शनं केली. केंद्र सरकार तलाक संदर्भात दुरुस्ती करण्याच्या विचारात आहे. मुस्लिम वैयक्तिक कायद्यात सरकारनं हस्तक्षेप करू नये अशी मागणीही यावेळी करण्यात आली. सोलापूर शहर आणि परिसरातले मुस्लिम बांधव यावेळी उपस्थित होते. रायगड जिल्ह्यात महाड, माणगाव, अलिबाग, श्रीवर्धन या तालुक्यात जमियत उलेमा हिंद या मुस्लिम संघटनेनं संबंधित उपविभागीय अधिकारी कार्यालयात मूक आधीच्या सरकारनं मराठ्यांना दिलेलं 16% आणि मुस्लिम समाजाला जाहीर केलेलं 5% आरक्षण पूर्णत्वाला न्यावं अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. श्रीरामपूर इथंही आरक्षणाच्या मागणीसाठी मूक मोर्चा काढून धरणं आंदोलन करण्यात आलं. आपल्या समाजाच्या प्रगतीसाठी आरक्षण मिळवण्याचा अधिकार आम्हालाही आहे असं यावेळी सांगण्यात आलं. जमियत उलेमा हिंद संघटनेनं बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन केलं. सच्चर आयोग, रंगनाथ मिश्रा आयोग तसंच रेहमान कमिटीच्या शिफारसी लागू कराव्यात अशाही मागण्या यावेळी करण्यात आल्या. धुळ्यातही याच मागणीसाठी मोर्चा काढण्यात आला. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.